नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. निम्म्या राज्यात सध्या अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतीसह नागरिकही या अतिवृष्टीपासून वाचले नाहीयेत. यावर्षी हळद लागवडीत वाढ झाली असून लागवड क्षेत्रातही पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्याचा पिकाच्या वाढीवर परिणाम होतो. हळदीमध्ये वाढीच्या चार अवस्था असतात. त्या म्हणजे पहिली उगवण, दुसरी अवस्था शाखीय वाढ आणि तिसरी अवस्था म्हणजे कंद सुटणे आणि चौथी अवस्था म्हणजे हळदीचे कंद भरणे. सध्याच्या परिस्थितीत हळद वाढीच्या दुसऱ्या अवस्थेमधील शेवटच्या टप्प्यात आहे. या अवस्थेमध्ये शेतात पाणी साठून राहिल्यास कंदकूज रोगाचाही प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे जोरदार पावसानंतर पिकाची निगा राखणंही तितकंच आवश्यक असतं. त्यामुळे आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत अतिवृष्टीनंतर हळद पिकाचं व्यवस्थापन कसं करायचं ते. सुरुवातीला पाहूयात पाण्याचा निचरा झाल्यावर काय करावं ते. पुराचं पाणी येऊन गेलेल्या पिकांमध्ये पाण्याचा जास्तीत जास्त निचरा होईल या पद्धतीनं पाण्याचं नियोजन करावं. तसंच पुराच्या पाण्यामध्ये हळद बुडली असल्यास पाणी ओसरताच पानांवर पाण्याची फवारणी करून चिखल धुवून काढावा. त्यानंतर फवारणी करून मुख्य अन्नद्रव्य असलेल्या विद्राव्य खतांचा वापर करावा. तसंच सूक्ष्म अन्नद्रव्य 1.5 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. त्यामध्ये सिलिकॉन घटक असलेला स्टिकर वापरावा. हळदीमध्ये पाणी साठल्यामुळे कंदकुजीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. नियंत्रणासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईड 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आळवणी करावी. यासाठी 1% बोर्डो मिश्रणाचा वापर फायदेशीर ठरतो. जैविक पद्धतीने कंदकुजीचं नियंत्रण करण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे फुले सुपर बायोमिक्स किंवा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या बायोमिक्सचा वापर करावा. फवारणीद्वारे 10 मिली प्रति लिटर किंवा अळवणीद्वारे 2 लिटर प्रति एकर या प्रमाणात वापरावं. आर्द्रतेचं प्रमाण जास्त झाल्यामुळे तसंच ढगाळ वातावरण असल्यामुळे हळदीमध्ये करपा रोगाचा प्रादुर्भाव अशा परिस्थितीमध्ये वाढण्याचा धोका मोठ्या प्रमाणावर असतो. नियंत्रणासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा मँकोझेम 2.5 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. हळद पाण्यामध्ये बुडल्यामुळे पांढऱ्या मुळांची वाढ पूर्णपणे थांबली जाते. पिकाची जोमदार वाढ पुन्हा सुरू होण्यासाठी शिफारसीत अन्नद्रव्यांचा वापर करावा. पावसाची उघडीप झाल्यास भरणी करताना लिंबोळी पेंड एकरी 250 किलो या प्रमाणात इतर खतांबरोबर वापरावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.